मित्र सस्नेह, जय जिजाऊ, जय शिवराय. नेहमी असा प्रश्न विचारला जातो की हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जडणघडणीमध्ये शहाजी महाराजांचं महत्त्व ते काय? तर मी सांगू इच्छितो की एकदा नव्हे तर तीन तीन वेळेस महाबाहू महाबली स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा यशस्वी प्रयत्न केलेला आहे. त्याचा फायदा काय झाला तर मराठी मनामनात आणि मराठी मनगटात हा संदेश पोहोचला की होय, आम्हीही राजे होऊ शकतो. यापेक्षा आणखी महत्त्वाचं काय तर मी हे पुस्तक लिहिलंय, स्वराज्यसंकल्पक shahaajeemaharaj. एका वर्षाच्या अवधीमध्येच त्याची ही तिसरी आवृत्ती आलेली आहे आणि याच्या पान क्रमांक चौऱ्याहत्तर वरती बंगळुरूहून पुण्यदेशी प्रस्थान करताना शहाजी राजांनी आणि जिजाऊ साहेबांनी शिवबा राजांना सप्तगुणांनी युक्त करून पाठवलं होतं. मग हे सप्तगुण कोणते आहेत तर हे पान क्रमांक चौऱ्याहत्तर वरती दिलेले आहे. एक आहेत स्वतः राजा म्हणजे स्वामी, जे स्वतः शिवबा राजे आहेत. दुसरा यातला गुण आहे अमात्य, अमात्यही सोबत होते, सचिव प्रधान ते सोबत दिलेले होते. तिसरा गुण आहे सुहृद्य, म्हणजे मित्र, जोडीदार, सखा, असे भरपूर सखा सोबती शहाजी महाराजांनी आणि जिजाऊ साहेबांनी शिवबा राजांना तयार करून दिलेले होते. चौथा गुण यातला आहे कोश. खजिना पाहिजे ना, पैसा पाहिजे राष्ट्रनिर्मितीसाठी, मोठ्या कार्यासाठी, तोही शहाजी महाराजांनी सोबत दिलेला होता. त्यानंतर राष्ट्र म्हणजे भूप्रदेश, म्हणजे पुणे सुपे चाकण हा जो प्रांत होता त्याचा जहागीरदार म्हणून नव्हे तर स्वतंत्र मोकासा त्यांना दिलेला होता, म्हणजे स्वतंत्र राजे म्हणून त्यांना पाठवण्यात आलेलं होतं. नंतरचा सहावा आहे दुर्ग, म्हणजे किल्ले. त्या काळाला ज्याचा किल्ला त्याचा प्रांत, ही परिस्थिती होती आणि म्हणून दुर्ग सुद्धा शहाजीराजा आणि जिजाऊ साहेबांनी शिवबा राजांना दिलेला आहे. आणि सातवा गुण आहे तो म्हणजे सैन्य. ते सैन्य सुद्धा चांगल्या प्रमाणात शहाजीराजांनी शिवबा राजांना दिलेलं होतं. म्हणून जे जे कोणी म्हणतंय की शहाजी महाराजांच्या जडणघडणीत, हिंदवी स्वराज्याच्या जडणघडणीत महाबली महाबाहू स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं योगदान काय, तर केवळ बारा वर्षाचे असताना शहाजीराजांनी शिवबा राजांना या सप्तगुणांनी युक्त करून पाठविलं होतं आणि सोबत राजमुद्रा दिलेली होती. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. आणि सोबत होता भगवा ध्वज, स्वराज्याचं निशान, त्यागाचं प्रतीक असलेला स्वतंत्र ध्वज पण पाहिजे ना राजाला. अशा पद्धतीने पूर्णपणे एक स्वतंत्र राजा म्हणून पुण्यदेशी शिवबा राजांना महाराज शहाजी राजांनी पाठविलं होतं. एवढं समजलं म्हणजे शहाजी महाराजांचं स्वराज्य संकल्पनेतील स्थापनेतील योगदान आपल्या लक्षात येईल. धन्यवाद.